नमस्कार. I T आयला प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या उमेदवारांसाठी खुशखबर. कुही तालुक्यातील कुही, मांडळ, वग, पचखेडी, वेलतूर, आंबोरा परिसरातील उमेदवारांसाठी संत रुख्खड महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था कुही, जिल्हा नागपूर येथे केंद्रीय ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया ऑगस्ट दोन हजार पंचवीस सुरू झालेली आहे आणि या संस्थेमध्ये एकूण चौसष्ट जागांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. आजचा फॉर्म भरण्याचा शेवटचा दिवस. अजूनपर्यंत राज एज्युकेशन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल. तर संत रुख्खड महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था कुही, जिल्हा नागपूर येथे केंद्रीय ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सत्र ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये कुठल्या व्यवसायासाठी जागा आहेत आणि त्यासाठी अधिकृत संकेतस्थळ काय आहे, तर अधिकृत संकेतस्थळ आहे ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी W W dot admission dot D V E T dot G O V dot in या संकेतस्थळावर आपले ऑनलाईन अर्ज सादर करावे. आज दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीस ऑनलाईन अर्ज करण्याचा शेवटचा दिवस आहे आणि ऑनलाईन अर्ज सादर केल्यानंतर त्या अर्जाचे निश्चितीकरण करण्यासाठी उद्या सत्तावीस तारीख शेवटची तारीख आहे आणि ऑप्शन फॉर्म भरण्यासाठी अठ्ठावीस जून ही शेवटची तारीख आहे. तर संत रुख्खड महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था कुही येथे कुठल्या प्रकारचे व्यवसाय आहेत, या सत्र दोन हजार पंचवीस करिता उपलब्ध व्यवसाय कुठले आहेत हे आपण सविस्तर बघूया. तर दोन वर्ष कालावधीचा जोडारी, ज्याला फिटर म्हटला जाते, हा व्यवसाय आहे आणि त्यामध्ये जनरल जागा ज्या नियमित जागा सोळा आहेत आणि I am सीच्या म्हणजेच संस्था व्यवस्थापन समितीद्वारे भरण्यात येणाऱ्या ज्या जागा आहेत त्या चार जागा आहेत. अशा एकूण वीस जागेसाठी प्रवेश होईल आणि त्यासाठी फीस स्ट्रक्चरसुद्धा या स्क्रीनवर दाखवलेला आहे. तसंच तारतंत्री हा दोन वर्ष कालावधीचा व्यवसाय, ज्यामध्ये नियमित जागा ह्या सोळा आहेत आणि I am सीच्या जागा ह्या चार आहेत.
तर त्यानंतर सर्वेअर, सर्वेअर हा व्यवसाय ज्यामध्ये नियमित जागा वीस आहेत आणि चार जागा I am सीच्या आहेत. तर असे तीन व्यवसाय दोन वर्ष कालावधीचे तीन व्यवसाय उपलब्ध आहेत. संत रुख्खड महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था कुहीची स्वतःची इमारत कुही तालुक्यातील एम I D सीमध्ये मांडळ रोडवर, आंबोरा मांडळ रोडवर ही सुसज्ज इमारत आहे. संस्थेमध्ये उच्च शिक्षित शिल्पनिदेशक आहेत आणि त्यानंतर प्रवेश घेतलेल्या प्रत्येक प्रशिक्षणार्थ्याला पाचशे रुपये प्रतिमहा हे स्टायपंडसुद्धा मिळते आणि हे सर्व व्यवसाय रोजगाराभिमुख आहेत. संत रुख्खड महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था कुही, जिल्हा नागपूर इथे आपल्याला कुठलीही अडचण असल्यास संपर्क साधावा असे आवाहन संस्थेचे प्राचार्य श्री भोयर साहेब यांनी केले आहे. स्क्रीनवर दिसत असलेल्या शिल्पनिदेशकांच्या दूरध्वनी क्रमांकावर आपल्याला कुठलीही अडचण असल्यास आपण संपर्क साधू शकता. तर त्वरा करा. आज दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीस I T आयचे ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा शेवटचा दिवस. प्रवेश घेत असताना किंवा ऑनलाईन फॉर्म भर भरत असताना दहावीची मार्कशीट, शाळा सोडल्याचा दाखला, जातीचा दाखला, डोमिसाईल सर्टिफिकेट, नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र हे O B C, N T, V J, S B C करिता लागते, आधार कार्ड आणि इतरही डॉक्युमेंट्स, सोबतच आधार कार्डसोबत लिंक असलेला मोबाईल नंबर यासाठी महत्त्वाचा आहे. तर I T आयचे ऑनलाईन अर्ज भरा आणि याचा फायदा घ्या. तर चला वळा कौशल्य शिक्षणाकडे, घ्या कौशल्य शिक्षणाचा ध्यास आणि करा बेरोजगारीवर मात. पुन्हा एकदा संत जगनाडे संत.